नमस्कार. आषाढ महिना सुरू झालेला आहे. 6 जुलैला चातुर्मास सुरू होतो आहे आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. आषाढ महिन्यात काय करावं, काय करू नये, कोणती सेवा करावी याबद्दल माहिती सांगते. सेवा: विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू, बाळकृष्ण किंवा पांडुरंगाची यापैकी जी मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असेल त्याला रोज एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावं. तुळशीपत्र अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. मंत्र तुम्ही 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणू शकता. रोज तुळशीची पूजा अर्चा करावी. या महिन्यात तुळस तोडू नये. तुम्ही तुळशीचं रोप लावू शकता. शक्य होईल तितकं ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. मांसाहार, धूम्रपान, मद्यपान आवर्जून वर्ज्य करावं. ब्रह्मचर्या पाळावी किंवा नाही पाळावी हा सर्वस्वी प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. जगाचे चालक मालक पालक भगवान श्रीहरी विष्णू नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.